घरामध्ये अजून एक वस्तू ॲड झालेली आहे. आपल्या बायकांना कसं जेव्हा आपण घर घेतो, फ्लॅट घेतो, तर सर्वात अगोदर आपण हा विचार करत नाही आपलं बेडरूम कसा असायला पाहिजे, असा विचार. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे सध्याचं वातावरण कसं आहे. तर बारा वाजलेले आहे, अजून माझा स्वयंपाक झालेला नाही आहे, कारण की मी आवरत होते, डीप क्लिनिंग करत होते आणि फ्लोअर क्लीन करायचं होतं आज. आणि जे नवीन कार्पेट्स आणलेले आहे ते मी हॉलमध्ये आता टाकलेले आहे, तर तुम्हाला सुद्धा दाखवेन. आणि अक्षरशः आपलं आपलं जे गार्डन आहे आणि गार्डनमध्ये जेवढं पण गवत आलेलं आहे ना, तर त्याच्यावरती ना अशी बर्फाची लेअर आलेली आहे. आणि मनोज सकाळी जात होते क्रिकेट खेळायला, तर जेव्हा गाडीची अवस्था कशी झाली होती तर ते पण तुम्हाला दाखवते. मनोज चालले आज क्रिकेट खेळायला, खूप दिवसानंतर त्यांना वेळ मिळाला आणि गाडीची हालत दाखवते तुम्हाला. म्हणजे तुम्हाला सांगितलं थंडी इतकी डेंजर आहे ना. आणि हा बघा कशी लेअर आलेली आहे बर्फाची.
जाऊन दाखवतो मी.
हीटर चालू करा गाडी.
हो, चालू केलं जस्ट. सगळ्यांच्याच गाडीवर झालंय तसं.
हलकंसं ऊन आलेलं आहे, पण ठीक आहे, आता सध्या असंच वातावरण राहणार आहे. आणि पण एवढंच आहे का, सकाळी जेव्हा परी बेलाला जायचं असतं ना, तेव्हा खूप असं पॅक करून घेऊन जावं लागतं. आणि एक प्रश्न आला होता कालच्या व्हिडिओमध्ये, कोमल जेव्हा खूप जास्त पाऊस, थंडी, बर्फ असतो तर तेव्हा तेव्हा अशा वेळेस स्कूलला सुट्टी नसते का? तर नाही, किती पण मग पाऊस येत असो, किती पण बर्फ पडो, किती पण मग थंडी असो, स्कूलला सुट्टी मिळत नाही, तरी पण सगळे जातात स्कूलला. हां, जर तब्येत खराब असेल किंवा या वातावरणामुळे तब तब्येत खराब झाली असेल, मग दोन तीन दोन दिवस तुम्ही आराम करू शकता. पण तीन दिवसापेक्षा जर जास्त सुट्ट्या होत असेल, मग डॉक्टरकडे जाऊन तुम्ही चेक करून ते डॉक्टरचं लेटर लागतंच. ते या अगोदरसुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे, पण अदरवाईज सुट्टी नसते. तर असं तर अजून कधी झालेलं नाही आहे, कारण की आता एवढे आठ वर्ष झाले मी तुम्हाला सांगते, अजूनपर्यंत असं झालेलं नाही. एवढा एवढी थंडी असते, एवढा बर्फ असतो, एवढा पाऊस असतो, तरी पण स्कूलला सुट्टी मिळत नाही. असो, तर स्वयंपाक करायचा आहे. तर मनोज आत्ताशी येत आहे क्रिकेट खेळून, तर त्यांना मी विचारलं का स्वयंपाकाला काय बनवायचं आहे, तर त्यांनी सांगितलं कोमल तू शेवभाजी बनवतो. म्हटलं ठीक आहे, शेवभाजी बनवते आणि गरमागरम फुलके बनवते आणि राईस बनवते. आणि परीची स्टडी चालू आहे, स्टडीला तिला बसवलेलं आहे. आणि किचनमध्ये अजून एक वस्तू ॲड झालेली आहे, ती कोणती आहे ते मी तुम्हाला आता दाखवणारच. पण आपल्या आपण जेवढ्या पण स्त्रिया आहे त्यांना असं आपलं किचन आणि किचनमधल्या बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्यावर प्रचंड प्रेम असतं. तर छान वस्तू आहे ती मी घेऊन आले आणि तुम्हाला सुद्धा दाखवायची राहून गेली होती, म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि आता एंट्रन्सला मी कार्पेट टाकलेलं आहे ते पण तुम्हाला दाखवते मी, थांबा एक मिनिट. तर तुम्ही बघू शकता या एंट्रन्सला हे कार्पेट मी इथे असं ठेवलेलं आहे आणि छान दिसते, थोडंसं ब्राईट दिसते, उठून दिसते थोडंसं, पण एवढंच आहे का थोडीशी काळजी घ्यावी लागणार. बेलाला जस्ट आंघोळ घातली मी आणि तिची आता छान पोनी बांधते आणि हे कार्पेट टाकल्यापासून ना ती कंटिन्यू याच्यावर ना झोपते, बसते, अशी लोळते. नीट बस, नीट बस बाबू, तसं नाही करायचं. तर कधीच तिचं लोळणं चाललंय, खेळणं चाललंय, जसं टाकलं ना त्याच्यावरती झोपूनच गेली आणि किती वेळ याच्यावर बसली होती आणि तिचं खेळणं चाललं होतं. चल पोनी बांधून घेते मी छान तेल लावून. ओके, नाही नाही चल चल लवकर. आणि परी स्टडी करत बसली किचन मध्ये. चल. आणि कसं वाटलं तुम्हाला हे कार्पेट आणि चांगलं दिसतंय का आणि मला सांगा ना. तुम्ही बघू शकता बर्फाची ती लेअर एकदम जवळून दाखवते तुम्हाला. शेवभाजी झालेली आहे, भात झालेला आहे. आता मी गरमागरम फुलके बनवून देते. मग पराठे असो म्हणजे पनीर पराठा, आलू पराठा, तो पण मी लगेच गरम गरम वाढते. आणि त्रिकोणी पराठे बनवायचे असले ते पण मी गरम वाढते. आणि आता बघा हे फुलके, आणि फुलके कसे गरम गरम वाढले ना तरच मग टेस्टी लागतात आणि दोन घास जास्त खातात. आणि त्या परिबेलाला मी वाढलेला आहे, हे बघा त्यांना गरम गरम मी फुलके वाढले, त्यावर मस्त असं तूप आणि ते मनोजचं आहे.
हे माझं आहे.
आता परिबेलाला वन बाय वन एक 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 जणांना देते मी फुलका गरम गरम वाढते.
मला इथं बसायचं.
आणि शेवभाजीसोबत फुलका मस्त लागतो नाही का, मनोजला तर आवडतो स्पेशल. आणि मस्त फुलतात गट्ट्याच्या भाजीसोबत आणि मस्त फुलतात सुद्धा आहे बघा ते.
हो, शेवभाजीसोबत किंवा मग ते गट्ट्याची भाजीसोबत. बेलाने काय प्लेस चेंज केली का? तिथे बसते तू का बरं?
मला
चला, आणि मस्त तूप करा सुरुवात. तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं टेबल मॅट्स आणलेले आहे, डायनिंग टेबल मॅट्स, आणि या अगोदर वेगळे होते तर ते खराब झालेले आहे, तर हे घेतले. आणि ते जे अगोदरचे होते ना थोडेसे असे स्पंजी होते आणि असे डाग वगैरे लागले ना तर ते निघायचे, पण असे थोडे लाईट लाईट दिसायचे सुद्धा. तर मग यावेळेस थोडेसे मी वेगळे आणलेले आहे, कारण की या टेबलवर उठून दिसणार आणि म्हणजे वॉशेबल सुद्धा आहे. ते वॉशेबल नव्हते आणि हे कसं आपण असं क्लीन करून लगेच आपण पाण्याच्या खाली हे क्लीन सुद्धा करू शकतो. तर हे बघा असा हा आहे कलर. तर हे बघा हे उठून दिसतोय. एक चार आहे, चारचा सेट होता आणि आम्हाला चार लागतात, तर मग इथे आहे चार. आणि थोडंसं असं चेंज केलं ना तर किचनचा लुक पण थोडासा चेंज होतो आणि दिसायला पण चांगलं दिसतं.
आणि कसं थोडं किचन, परत किचनच्या ज्या वस्तू अशा क्लीन ठेवल्या, मेंटेन ठेवल्या ना, तर मग घर पण मेंटेन राहतं. आणि हे कोस्टर आहे बघा, हे कोस्टर. आणि आपण चहाचा कप किंवा पाण्याची बाटली वगैरे ठेवायची असेल ना तर त्याच्या खाली असं ठेवतो, म्हणजे हे असं ठेवतो, त्याच्यावर मग कप वगैरे असे कॉफीचा कप असो किंवा चहाचा कप असो तर त्याच्यावरती ठेवतो. तर हे चार त्याच्यामध्ये इन्क्लूड होते. तर मला ते चांगलं वाटलं, म्हटलं चला हे पण आहे आणि हे पण आहे. आणि मनोजच्या रूममध्ये मनोज जेव्हा चहा वगैरे घेऊन जातात मग तिथे पण यूज होईल. पण आहे ऑलरेडी ना तुमच्याकडे आहे?
हम्म, एक आहे माझ्याकडे वुडनचं आहे ते.
हां, वुडनचं आहे ते. ते पण आपण कुठून तरी घेतलं होतं ना, ग्रीसवरनं का कुठून तरी घेतलं होतं आम्ही, मे बी मला आठवत नाही ग्रीसवरनंच घेतलं होतं का, पण आहे ते वुडनचं.
हम्म, लक्षात नाही पण एक.
मनोजला आवडलं होतं का मनोजने सांगितलं का ऑफिसच्या रूममध्ये मी कधी कधी चहा वगैरे घेत असतो तर मग तेव्हा यूज होईल. आता हे मी असंच पॅक करून ठेवते. आणि बघा हे असं व्यवस्थित ठेवलेलं आहे, चांगलं दिसतंय ना. घरामध्ये अजून एक वस्तू ॲड झालेली आहे. आपल्या बायकांना कसं जेव्हा आपण घर घेतो, फ्लॅट घेतो, तर सर्वात अगोदर आपण हा विचार करत नाही आपलं बेडरूम कसा असायला पाहिजे, असा विचार करतो आपलं किचन कसं असायला पाहिजे. कारण की जास्त वेळ आपण किचनमध्येच असतो, जास्त टाइम आपण तिथे स्पेंड करत असतो, छान छान जेवण बनवत असतो, नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचा नाश्ता, परत मग रात्रीचं जेवण. त्यामुळे मग आपल्याला कसं किचन आपल्या मनाप्रमाणे पाहिजे असतं आणि मग त्या सगळ्या वस्तू नीटनेटके आपल्या मनाप्रमाणे पाहिजे असतात. किचनचं झाल्याच्या नंतर दुसरी गोष्ट म्हणजे किचनमधली भांडी. तर आपल्याला किचनमधली भांडी पण आहे ना खूप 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 प्रिय आहे. मला असं वाटतं प्रत्येक म्हणजे जी पण बाई असेल ना तर तिला भांडे खूप आवडत असतील. मग किचनमध्ये वेगवेगळ्या प्रकारची भांडी असायला पाहिजे, मग ते स्टीलचे डबे असेल तर मग त्याचं वेगळं असं कलेक्शन असायला पाहिजे, म्हणजे सगळे कडधान्य वगैरे ठेवायला, मोठ्यांपासून तसं म्हणजे मोठ्या डब्यांपासून तर छोट्या डब्यांपर्यंत असं वेगवेगळं कलेक्शन असलं पाहिजे. डिश, मोठे ताटं, वाट्या, बरेचसे भांडे आपल्या किचनमध्ये असतं. आणि आपण आहे ना अजून केवढी पण भांडी असली, आपण जास्त आपण म्हणतो किचनमध्ये खूप जास्त भांडी, खूप जास्त भांडी आहे, तरी पण आपण काही ना काही घेतच असतो. आणि तरी पण मला असं वाटतं नाही बाबा ही भांडी घ्यायला पाहिजे किंवा हे भांडं पाहिजे माझ्याकडे, तर मी घेत असेल. आणि नाईन्टी फाय पर्सेंट माझ्याकडे स्टीलच्याच वस्तू आहे, थोड्याफार असं प्लास्टिकचं आहे म्हणजे ते कडधान्य वगैरे ठेवते, पण असं नॉनस्टिकचं फक्त एकच पॅन आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त सगळे स्टीलचेच मी भांडे घेते. अजून एक किचनमध्ये वस्तू ॲड झालेली आहे ते म्हणजे हे मोठं भांडं, हे बघा. आणि आम्हाला म्हणजे मला तर आवडलंच आणि मनोजला पण आवडलं. माझ्याकडे भांडे आहे खूप, पण अशा खूप मोठ्या साईजची नाहीये. एक माझ्याकडे इडलीचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मला काय खूप जास्तीचं बनवायचं असायचं तर मी त्यामध्ये बनवायचे. पण मी तुम्हाला त्या एका व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं का मला एक मोठं भांडं घ्यायचं आहे, तर हे मला आवडलं आणि इतकं मजबूत आहे आणि इतकं जाड आहे हे मोठं भांडं. यामध्ये समजा काय राईस बनवायचा असेल किंवा एखादी अशी भाजी बनवायची असेल तर मला असं वाटतं हे परफेक्ट आहे साईजनुसार सुद्धा, आणि मग जेवढ्या क्वांटिटीनुसार बनवायचं आहे त्यानुसार सुद्धा. आता हे जस्ट मी आता तुमच्या समोर ओपन करते.
हे बघा. तर हे मी बघितलं ना, म्हणजे जेव्हा मला घ्यायचं होतं तर हे मला भांडं तर आवडलं, पण त्याच्यानंतर मी पूर्ण बघितलं ना तर याच्यामध्ये अजून एक भांडं आहे, म्हणजे दोन भांडे आहे असे. तर बघा हे छोटं आहे आणि हे एक मोठं आहे बघा. तर हे हे जे भांडं आहे ना मोठं, हे नऊ लिटरचं आहे. ते बघा एवढी जरी ग्रेव्ही बनवली, कोणी घरी पार्टी असते तर कधी असं काही फंक्शन असेल, फ्रेंड्सला बोलवतो, तर त्या अंदाजेनुसार मला असं वाटलं हे नऊ लिटरचं इनफ आहे. त्यामध्ये मी एखाद्या वेळेस भाजी बनवणं, त्याच्यामध्ये काही राईस, यामध्ये समजा मी भाजी बनवली तर त्यामध्ये राईस. आणि याचं झाकण पण एकदम छान आहे बघा, म्हणजे वेगळं झाकण नाही. हे मोठं भांडं आणि हे एक छोटं भांडं आहे. हा बाबू, हे पण मला आवडलं. याच्यामध्ये नाही का असं सलाड पण करायचं असेल, हो समजा एखादं भात वगैरे टाकायचं असेल नाही का स्मॉल स्मॉल क्वांटिटीमध्ये, तर बघ किती छान आहे ना हे बघ मला.
पनीरची भाजी.
आणि आणि मला असे छोटे छोटे भांडे खूप आवडतात.
याच्या खाली डिझाईन पण आहे.
अशा असे अशी जी भांडे ना माझ्याकडे आहे, याच्यामध्ये मोठ्या साईजची पण आहे भांडे, पण म्हटलं याच्यासोबत हे आहे तर म्हटलं चांगली गोष्ट आहे. आणि यूज होतात भांडे, खूप लागतात भांडी. मी स्वयं आमचं चौघांचा जरी स्वयंपाक केला ना तरी पण भांडे इतके निघतात ते क्लीन करण्यासाठी. तर अर्धे तर डिशवॉशरमध्येच मी क्लीन करते, पण हाताने पण भरपूर भांडे मला घासायचे असतात. तर बघा हे असा सेट आहे आणि मला खूप जास्त असा चारचा सेटचा पण होता, पण म्हटलं एवढे चार सेटचे नाही नको पा मला घ्यायला, कारण की हे दोन्ही ड्रॉवर एवढे भरलेले आहे. पण मग मला गरज होती म्हणून मी घेतलं. मला जास्त क्वांटिटीमध्ये बनवण्यासाठी मोठं भांडं नव्हतं म्हणून मी घेतलं. त्याच्यासोबत हे पण होतं, म्हटलं ठीक आहे चांगलं आहे, कधी काही ना काही बनवायला यूज तर होईल. बुंदी रायता असो किंवा सलाड असो नाही का. आणि स्टीलचं चांगलंच आहे. आणि आपण इथे बघूया, हो हे बघा गॅस आहे तर मग कसं हाईट पण पोचते असे बनवताना, नाही तर असं नको व्हायला हाईट थोडीशी कमी आहे ते भांडं जास्त आणि आपण काय बनवतोय ते दिसत पण नाहीये, असं नको व्हायला.
स्टूल घ्यावा लागला सगळं.
स्टूल घ्यायला स्टूल घ्यावं लागलं असं त्याच्यावर चढून मग स्वयंपाक करायला. नाही बरोबर बनतंय ते. हे बघा छान.
ठीक मोठं आहे भरपूर आणि मजबूत पण आहे.
हा नऊ लिटरचं ना आपल्याला पाहिजेच होतं ना. मजबूत आहे, क्वालिटी पण खूप छान. आणि याचं खालचं मेन हे आहे ना हे मजबूत पाहिजे, नाही तर जळण्याची सुद्धा शक्यता असते, भात असो भाजी असो. तर मला एकदम जाड वाटलं आणि क्वालिटी पण खूप मस्त आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं, तुम्हाला कशी वाटली ही भांडी मला नक्की सांगा. आणि किचनमध्ये अजून एक वस्तू, एक नाही दोन वस्तू ऍड झालेल्या आहेत. हे बघा असं आहे. चला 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 लगेचच आवरून घेतलं किचनचं मी.
आमच्या दोघांना कॉफी प्यायची इच्छा झाली होती, तर आमच्या घराजवळच मॉल आहे, तर तिथं कॉफी घ्यायला आलो आहोत. आणि परीला चॉकलेट कुकीज खायची होती म्हणून पर बेलासाठी चॉकलेट कुकीज घेतलेले आहे, परीला मार्बल केक घेतलेला आहे आणि आमच्या दोघांसाठी कॉफी. म्हणजे आमची कॉफी डेट आहे ही. आम्हाला तुम्हाला मी सांग मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आम्हाला कुठं सॅटर्डेला जायचं नाहीये, तर मनोजला मनोजने सांगितलं कोमल वातावरण चांगलं आहे तर चला आपण कॉफी घ्यायला जाऊया. म्हटलं ठीक आहे चला. नॉर्मल मी जॅकेट घालून आणि लोअर घालून आलेली आहे, तर म्हटलं चला ठीक आहे म्हटलं आणि तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. पण ही नवीन बेकरी ॲक्च्युली ओपन झालेली आहे, दोन तीन महिनेच झाले मॉलमध्येच, आणि खूप जास्त गर्दी होती इथे. आम्ही क्यूमध्ये थांबलो होतो आणि फायनली आम्हाला हे टेबल मिळालं. आणि हे बघा आता चला कॉफी
छान दिसते कॉफी तर.
हो कॅपेचिनो आमच्या आवडीची, आणि वाईट पण अशी मस्त आहे.
छान आहे का परे तुमचे परे?
चांगली कुकीज तुझी. आणि परत तुझा केक कसा आहे? मार्बल केक छान आहे. तुम्हाला मगाशी सांगितलं जस्ट कॉफी घ्यायला आलो होतो आम्ही, म्हटलं चला परिबेलाला पण बाहेर घेऊन जाऊ, थोडंसं फिरवू. आणि आता इथूनच इथून आम्ही जाणार आहोत आमच्या फ्रेंडच्या घरी, आमच्या फ्रेंड्सला भेटायला. खूप दिवस झाले आम्ही भेटलोच नाही आणि सगळे बिझी होते आणि सगळे लोक शॉपिंग करण्यासाठी सुद्धा बिझी होते. खूप लोक जात होते शॉपिंग करण्यासाठी. तुम्हाला माहिती ब्लॅक फ्राय ब्लॅक फ्रायडेला खूप लोक शॉपिंग करतात आणि चांगला डिस्काउंटसुद्धा मिळतो. तर मग चांगला डिस्काउंट मिळाल्याच्या नंतर भरपूर जणांना असं वाटतं अरे चला एक्स्ट्राची शॉपिंग करून घेऊ. मग ते समर ड्रेसेस असो, विंटर ड्रेसेस असो, त्याच्यावर भरपूर चांगले अशी शॉपिंग, तर भरपूर असा डिस्काउंट मिळतो. आता इथूनच आता आम्ही निघणार आहोत आणि डायरेक्ट फ्रेंडच्या घरी. मग बघूया डिनरचं काय प्लॅन आहे, बघूया. सगळे विचार करताय बाहेर बाहेरूनच काहीतरी मागू, कारण की किचनमध्ये नको जास्त टाईम जातो स्पेशली बायकांचा. तर मग आम्ही काहीतरी ते पार्सलच मागवणार आहोत, गप्पा भरपूर मारणार आहोत आणि जेवण करणार आहोत. ऑफकोर्स मी तिथे व्हिडिओ शूट नाही करू शकत, पण आता आम्हाला जायचं आहे तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते. आणि इथे सगळे कसे बिझी असतात त्यामुळे ना खूप असं जास्त आम्हाला भेटता येत नाही, पण जेव्हा पॉसिबल होतं ना तर तेव्हा आम्ही नक्की भेटण्याचा प्रयत्न करतो. आणि आज सॅटर्डे सुद्धा आहे, तर विचार केला तर आज भेटूया. आणि संडेच्या दिवशी सगळेजण आरामसुद्धा करतात. आणि मोस्टली काय होतं आमच्या इकडे येण्यासाठी भरपूर जण खूप वेळ लागतो, थोडं आम्ही लांब राहतो म्हणून, आणि कारण की आम्हाला इझी पडतं त्यांच्याकडे जाण्यासाठी, म्हणून मग आम्ही जाणार आहोत आता तिथे. चला मस्त आम्ही सगळ्या मैत्रिणी एकत्र जमून छान छान गप्पा मारणार आहोत. तर चला आता इथून निघते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत.
आता वाजलेले आहे रात्रीचे नऊ पन्नास आणि आत्ताशी आम्ही घरी जायला निघालो. आणि आता तुम्ही पूर्ण रस्ता बघू शकता, समोर काहीच दिसत नाहीये. आणि जेवण झालं छान आणि खूप गप्पा मारल्या आणि म्हणूनच एवढा उशीर झाला आम्हाला निघायला. ॲक्च्युली सगळे म्हणत होते अजून थांबा तुम्ही, पण मग आम्ही नाही थांबलो, कारण की परिबेलाला पण झोप येत होती आणि दमल्या सुद्धा होत्या त्या दोघी. कारण की आता म- मगाशी गेलो होतो आम्ही बाहेर, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आम्ही बाहेर गेलो होतो तर खूप खेळल्या त्या, त्यामुळे एकदम दमल्यासारखं झालं. आणि आता घरी जाईपर्यंत त्या दोघी झोपलेल्या पण असतील. तर म्हटलं चला आता हे असा रस्ता दिसतोय तर म्हटलं चला, आणि घरी घरी पण चाललोय तर म्हटलं चला तुमच्याशी थोडा वेळ बोलते मी. माझा फेस दाखवत नाहीये कारण की अंधार आहे गाडीमध्ये आणि माझा पूर्ण चेहरा तुम्हाला दिसणार नाही, म्हणून मग तुम्हाला असं रस्त्याचं दाखवते आणि मग मी बोलते आणि गाणे पण ऐकणं चाललंय आमचं. तुम्ही बघू शकता मागे सव्वा दहा झालेले आहे बरोबर. येता येता आम्हाला अर्धा तास लागला, मजा आली मस्त. आणि खूप दिवसानंतर भेटलो होतो म्हणून आज प्लॅन झाला होता आमचा. आणि आम्ही व्हेज बिर्याणी ऑर्डर केली होती, त्यासोबत एक सालन येतं ग्रेव्ही टाईप, आणि त्यानंतर कोशिंबीर पण होती. ती बिर्याणी ना खूप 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 टेस्टी होती आणि भूक पण लागली होती, भुकेची वेळ झाली होती, त्यामुळे सर्वांनी छान जेवण केलं. आणि आता व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि तुम्हाला माहिती आहे आता आम्हाला बाहेर जायचं होतं आणि वातावरण इतकं ज म्हणजे डेंजर आहे, तुम्हाला मी नेहमी सांगते. त्यामुळे काय केलं आम्ही हे हीटर वाढवून ठेवलं होतं. आणि या तुम्हाला माहिती आहे थंडीमध्ये हीटरचा जास्त वापर होतो आणि कंटिन्यू हीटर चालू असतं, कारण की खूप जास्त थंडी असते म्हणून समरमध्ये हे हीटर पूर्णपणे बंद असतात. पण आत्ता मी हे ना बघा हे चारवर केलेलं आहे हीटर, तुम्हाला दिसतं का नाही बघा, हे चार वाज चारवर केलेलं आहे हीटर. आणि त्यामुळे हे हीटर आहे ना इतकं असं मस्त गरम झालेलं आहे, आल्या आल्या असं घर एकदम गरम वाटतं, बाहेर एवढी थंडी घरात आल्या आल्या एकदम गरम. तेच जर आम्ही हे हीटर बंद करून गेलो असतो ना तर बाहेर पण एकदम थंडी आणि घरात पण एकदम गार वाटलं असतं आणि असं वाटतं अरे पटकन हीटर चालू करू. त्यामुळे असंच करावं लागतं, थंडीमध्ये कुठं बाहेर जायचं म्हटलं ना तर मग हीटर चालू करून ठेवावं लागतं, म्हणजे घरात आल्याच्या नंतर एकदम गरम वाटतं. आणि आता इथेच उभी आहे मी, असं गरम झालेलं आहे हीटर आणि तुम्हाला सांगते इतकं बरं वाटतंय ना इथे उभं राहून. मी तुमच्याशी बोलते एकदम मस्त असं गरम गरम वाटतंय. तर असा होता आजचा व्हिडिओ. आणि तुम्हाला सांगितलं आम्ही कॉफी घ्यायला गेलो होतो सहज आणि नंतर मग काय नाही परिबेलाने खेळत होत्या आणि तिथून म्हटलं चला खूपच गर्दी आहे तर निघूया. आणि आमचा संध्याकाळचा प्लॅन तर होताच. आणि सकाळी पण छान जेवण झालं आणि मी जाण्या अगोदरच घरातलं सगळं आवरून गेले होते, कारण की मला माहिती होतं घरी येताना खूप उशीर होईल आणि मग आल्याच्या नंतर एवढं सगळं आवरायला कंटाळासुद्धा येईल आणि थकल्यासारखं झालेलं आहे. कारण की सकाळी पण आज सॅटर्डे जरी होता तरी पण मी सकाळी लवकरच उठले होते. मग ब्रेकफास्ट हे ते परिबेलाचं आवरणं आणि परिबेलाला तुम्हाला म्हटलं ना आल्या आल्या बेला झोपली, परिबेला दोघी झोपल्या आणि परी गेले तिच्या रूममध्ये झोपायला आणि बेला बघा इथे झोपली.
आणि तिथून दोघी म्हणत होते आम्हाला अजिबात निघायचं नाही आहे, पाच मिनटं मम्मा, पाच मिनटं, पाच मिनटं. ॲक्च्युली आम्हाला नऊ वाजताच निघायचं होतं, पण दहा मिनटं मम्मा, पाच मिनटं थांब, कारण की एकत्र सगळे लहान मुलं होते आणि ते खेळ खेळायला लागले होते आणि खूप दिवसानंतर एकमेकांना भेटले, तर त्यामुळे त्यांना जायची अजिबात इच्छा नाही आणि अजिबात इच्छा नव्हती. आणि बेला तर इतकी रडायला लागली, थोडीशी ओरडली मी तिला, शांत बस, आता जायचं आहे आणि झोप झोपेची वेळसुद्धा झालेली आहे. आणि ते जर संडे असला असताना तर मग सगळ्यांसाठी डिफिकल्ट होतं, म्हणजे सोमवारचं सगळं तयारी वगैरे करणं, स्कूल वगैरे असतं, त्यामुळे मोस्टली संडेला आम्ही भेटणं अवॉइड करतो. सॅटर्डे बरं पडतं, म्हणजे उशीर जरी झाला तरी संडेचा दिवस असतो आराम करायला. तर चला आता कपडे वगैरे चेंज करते, फेस वॉश करते आणि व्हिडिओ एडिट करायला सुरुवात करते मी. आणि हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आणि जे मी भांडं घेतलेलं आहे, इवन बाकीचे कार्पेट वगैरे ज्या ज्या वस्तू मी आज यूज केल्या त्या कशा वाटल्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.